नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 12 जून 2024. तो तुम्ही थंबनेलवरूनच पाहिलं असेल की थंबनेलवर पेर तेव्हा म्हणजेच पेरणी करा, कपाशी कपाशी लावा. तुम्हाला पेरणी करायची असले तर असा अंदाज दिलेला आहे, पेरते व्हा किंवा नाही आणि पावसात खंड आहे का नाही, हा तुम्हाला म्हणून महत्त्वाचा थंबनेलवरूनच कळलेला असेल. हा प्रश्न मी का दिलेला आहे? कारण सध्या जर बातम्या जर आपण पाहिलं तर पावसात खंड आहे अशा बातम्या येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, तुम्हाला सांगतो मी, पावसामध्ये 25 तारखेपर्यंत पावसामध्ये खंड नाही. खंड आपण जे असं म्हणतो की ज्याला पाऊस क्लिअर उघडलेला, त्याच्यामध्ये 4-5 दिवस जे पाऊस क्लिअर उघडलेला असेल तर त्याला खंड म्हणतो. तर तो पाऊस असा क्लिअर उघडण्याची शक्यता तशी नाहीच माझ्या अंदाजामध्ये. पाऊस फक्त पावसाचे प्रमाण जे आहे थोडे कमी होण्याची शक्यता आहे, त्यामध्ये फक्त कमी. आणि तो पाऊस आपल्यासाठी तो पाऊस कमी चांगला आपल्यासाठी, उगवण शक्तीसाठी हा पाऊस कमी चांगला असतो आणि त्या पावसावरच उगवण शक्ती एकदम आपली चांगली होते. आणि धोधो पडणाऱ्या पावसामध्ये उगवण शक्ती ही बरोबर होत नाही. पिकं जर आपण पेरलेली असतील, पिकं सोयाबीन असेल किंवा कपाशी लावलेली असेल तर ती आपली धोधो पाऊस व वारा असेल तर त्याच्यामध्ये दबली जाते व ती कपाशी उगवत नाही. त्याच्यामुळे हे पेरणीसाठी एकदम पोषक वातावरण आहे. वातावरण तर पोषक आणि पेरणीसाठी सुद्धा एकदम चांगला पाऊस आहे. तर त्यामध्ये तुम्ही पेरणी करू शकता. आणि तुम्हाला मी काल अंदाज दिलेला होता काल सकाळीच की दुपारनंतर मराठवाड्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप राहील. त्या प्रकारे तुम्हाला उघडीप दिसून आलेली. आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये मी रात्री पाऊस सांगितलेला होता, म्हणजे रात्री हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार असं सांगितलेलं होतं कालच्या यूट्यूब चॅनल, कालच्या व्हिडिओमध्ये. तर रात्री हिंगोलीमध्ये पाऊस, हिंगोली जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडलेला आहे. तसेच आज 12 तारीख, 12 तारखेला तुम्हाला मी अंदाज दिलेला होता याच्या अगोदरच की 12 तारखेला सुद्धा पावसाचे प्रमाण जास्त राहणार नाही, म्हणजे 11 तारखेच्या तुलनेने 12 तारखेला जास्त पावसाचे प्रमाण राहण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकंदरच पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 12 तारखेचा पाऊस चांगला राहण्याची शक्यता आहे, म्हणजेच हलका ते मध्यम स्वरूपाचा. तसेच 14 तारखेला सुद्धा पावसाचे प्रमाण चांगले राहण्याची शक्यता आहे. 16 तारखेला सुद्धा पावसाचे प्रमाण चांगले राहण्याची शक्यता आहे. पण 16 तारखेला जे पावसाचे प्रमाण आहे ते 15 तारखेपेक्षा थोडे, 15 तारखेपेक्षा जास्त. एकंदर 14 तारखे एकंदरच पाहिलं आपण तर पावसाचे प्रमाण थोडे कमी होईल. ह्या अगोदर सांगितले की पावसाचे प्रमाण कमी होईल, पण पाऊस आपला रिमझिम स्वरूपाचा चांगला हाच पद्धतीचा पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये पावसाचा कुठलाही खंड नाही, काय नाही. तुम्ही पेरणी करू शकता की शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे की पाऊस जर शेतकरी, मी पण एक शेतकरीच आहे, की पाऊस आपण जर सरकी जर लावली तर सरकी लावल्याच्या नंतर कमीत कमी त्याला तिसऱ्या दिवशी तरी त्याला पाऊस येणं आवश्यक आहे. ती रिमझिम थोडा पण तर सरकी जर येते चांगली नाही तर सरकी भंडारते, तर तसं होते. तर त्यासाठी सांगतो की तुम्हाला पाऊस येणारच आहे पाऊस, तशी एवढी काही हे नाही. आणि पाऊस जो आहे फक्त धोधो पाऊस पडणारा हा जो कमी होणार आहे. आणि काही भागामध्ये धोधोसुद्धा पाऊस पडू शकतो, तो म्हणजे नांदेड, हिंगोली आणि विदर्भाचा भाग. म्हणजे आता विदर्भाकडे पाऊसमान सरकत आहे जास्त. विदर्भामध्ये यवतमाळ, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये मात्र धोधो पावसाची शक्यता आहे 17 ते 18 तारखेपर्यंत. त्याच्या अगोदर असे 17-18 तारखेपर्यंत. आणि हे झाला तुम्हाला सांगण्याचं. आणि दुसरं एक तुम्हाला सांगायचं म्हणजे की आपल्या तुम्हाला एक मी असं एक केलं की कमेंट ज्या जिल्ह्यातून जास्त कमेंट येतील त्या जिल्ह्याचा हवामान अंदाज दिला जाईल. आणि कमेंट करताना जरा कमेंट अशी करा की त्या कमेंट अनुसार आपल्याला अंदाज देता येईल. आणि कमेंट अशी जी की ते तुम्हाला उत्तर देता येईल कमेंटचं. अशी कुठलीही कुठले वाईट कमेंट, 100पैकी 5 कमेंट वाईटसुद्धा येतात, ही मात्र मनाला जरा थोडंफार जरा मनाला जरा बरोबर वाटत नाही. आणि कमेंट करताना जरा विचारपूर्वक करत जा आणि तुमच्या कमेंटवर अंदाज दिला जाईल. धन्यवाद.